फक्त कुटुंबातील सदस्यांनी पाणी देण्यासाठी जायचं.
एक मिनिट.
बाकी सर्वांना विनंती आहे की आपण जास्तीचा वेळ त्या निमित्ताने त्या ठिकाणी.
एक मिनिट.
हो हो.
जा पुढे, जा पुढे जा.
साहेब, तुम्ही जा ना पुढं जावा इथून, यांच्या सोबतच यांच्या मागच जावा पुढं. सगळे पत्रकार पुढे आहेत, तुम्ही पण जा.
थोडं जागा करायला लाव तिथं.
थोडीशी थोडंसं तिकडे सारखा फक्त. चुकीच्या रस्त्याने आले चुकीच्या. सरपंच, तुम्ही पुढे.
आजूबाजूचे लोक जे आहेत ते सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी जागेवर खाली बसून घ्या. सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी जागेवर खाली बसून घ्यायचं. शासकीय मानवंदना या निमित्ताने या ठिकाणी होणार आहे.
खाली बसा थोडंसं.
होय का?
यानंतर प्रास्ताविक श्रद्धांजली मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करतोय राज्याचे सहकार मंत्री सन्माननीय आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब.
श्री क्षेत्र डोंगराच्या भूमीमध्ये दुःखद अंतकरणानं जमलेले बेनके साहेब आणि बेनके परिवाराचे सर्व आप्तेष्ट नातेवाईक, आज आवर्जून उपस्थित असलेले आपल्या देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा, सर्व आजी माजी आमदार, उपस्थित बंधू आणि भगिनी, आज वल्लभशेठ बेनके यांच्या जाण्यानं आपल्याला जे दुःख झालेलं आहे ते दुःख कधीही भरून काढता येणार नाही. तसं पाहिलं तर हा बेनके परिवार हा जुन्या काळामध्ये म्हणजे वल्लभशेठ वगैरे त्यांचे वडील, त्यांची पुढची पिढी हे सगळे मुंबईच्या मार्केटमध्ये व्यवसाय करायचे आणि इथं शेतीवाडी चांगली झाल्याच्या.